आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सर्व एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांसाठीच्या मतदान आणि मतमोजणीकरता पुरेशा प्रमाणात अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणं आवश्यक आहे. या सर्वांचं वेळेत प्रशिक्षणही पूर्ण झालं पाहिजे. तसंच प्रशिक्षणाला गैरहजर राहणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी, असे निर्देश राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिले आहेत. नगरपरिषद निवडणुकीनंतर अंबरनाथमध्ये काँग्रेस आणि अकोटमध्ये एमआयएमसोबतच्या भाजपाच्या समझोत्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली असून कोणत्याही परिस्थितीत हे समझोते खपवून घेणार नाही असं स्पष्ट केलं आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या प्रकरणी अकोटचे आमदार प्रकाश भारसाखळे यांच्याकडून स्पष्टीकरण मागवलं आहे. भाजपाच्या स्थानिक नेत्यांचा हा निर्णय चुकीचा असल्याची टीका शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. दरम्यान काँग्रेसनं अंबरनाथमधल्या पक्षाच्या सर्व नगरसेवकांना पक्षातून निलंबित केलं आहे. भाजपासोबतची युती ही चुकीची आणि पक्षशिस्तीचा भंग करणारी असल्याचं काँग्रेसनं म्हटलं आहे. येत्या नागपूर महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला हिंदू महासभेनं पाठिंबा दिला असून भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना बहुमतानं निवडून द्यावं असं आवाहन हिंदू महासभेचे ज्येष्ठ नेते आणि स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक मुंबईचे अध्यक्ष अरुण जोशी यांनी केलं आहे. राष्ट्रीय विधी सेवा समिती सर्वोच्च न्यायालय आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण उच्च न्यायालय यांच्या निर्देशान्वये प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूरचे अध्यक्ष दिनेश पी सुराणा यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक चौदा मार्चला राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपूर जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये ही लोक अदालत होणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा एकशे तेरावा दीक्षांत समारंभ शुक्रवार दिनांक नऊ जानेवारी रोजी नागपुरातील National Fire Service College Rajnagar इथं संपन्न होत आहे. या दीक्षांत समारंभामध्ये एकूण एकसष्ट हजार आठशे एकाहत्तर विद्यार्थ्यांना पदवी, पदविका आणि प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना सुवर्ण, रजत आणि रोख पारितोषिक असे एकूण दोनशे एकोणतीस पुरस्कार वितरित केले जाणार असून दोनशे एकोणऐंशी संशोधकांना आचार्य पदवी देऊन सन्मानित करण्यात येत आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि यवतमाळ जिल्ह्यात आज थंडीच्या लाटेचा इशारा नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं दिला आहे. विदर्भात गोंदिया इथं आज सर्वात कमी सात पूर्णांक सहा अंश इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. तर नागपुरात आठ अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं. यवतमाळ इथं नऊ पूर्णांक आठ तर वर्धा आणि भंडारा इथं दहा अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.